साताऱ्याच्या दहिवडीत थोर समाजसेवक व बंजारा समाजाचे आराध्य दैवत श्री संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त समाजातील सदस्यांनी एकत्र येत नगरपंचायतीत संत सेवालाल यांच्या प्रतिमेचे पूजन करून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. एकतेचे प्रतीक व समाजाप्रती असलेली आपुलकी या दरम्यान दिसून आली. डीजेच्या तालावर समाजातील महिलांनी पारंपरिक नृत्य सादर केली. पारंपरिक वेशभूषा परिधान करून शेकडो महिला व पुरुष सहभागी झाले. यावेळी नगराध्यक्ष सागर पोळ, नगरसेवक सुरेंद्र मोरे, वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते इम्तियाज नदाफ, संदीप खरात, समाजातील रुपेश राठोड, परसू चव्हाण, भरत राठोड, दिलीप चव्हाण तसेच संजय राठोड, सूरज राठोड, नारायण राठोड, विजय चव्हाण, मच्छिंद्र चव्हाण यांच्यासह शेकडो नागरिक उपस्थित होते.
ज्याच्या संकल्पनेतून स्वराज्याची निर्मिती झाली त्या राष्ट्रमाता जिजाऊ, ज्यांच्या संविधानाने आज महाराष्ट्रात पूर्ण भारत देश संविधानाने चालतो असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वच्छतेचा संदेश देणारे राष्ट्रसंत गाडगे महाराज, ज्यांच्या विचारांनी क्रांतीने शिक्षणाची ज्योत संपूर्ण भारतभर फिरली असे क्रांतीज्योती महात्मा ज्योतिराव फुले यांच्या सर्व समाज सुधारक, आज आपले सैनिक, शेतकरी, आज आपला गोर बंजारा समाज या सर्वांना स्मरून आज आपल्या जयंतीनिमित्त सर्वजण एकत्रित आलो आणि जयंतीचा खरंच आज आपण आनंदानं जयंती साजरी करतोय. या आनंदोत्सवात प्रशासकीय आपले जे नगरपंचायतीचे सर्व सदस्य, नगरपंचायतीचे नगरसेवक, पूर्वी आपण आपले जे माजी नगराध्यक्ष आहेत धनाजी जाधव तेही उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचे आणि आपल्या नगरपंचायतीचे कर्मचारी यांनी वेळात वेळ काढून आपल्याला इथं जयंती खरंच म्हणजे जयंती आपण साजरी करतोय, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि आपण इथं सर्वजण एकत्रित आलो, याबद्दल तुमचेही धन्यवाद. कारण काय, आज आपला हा बंजारा समाज पूर्णपणे आज एका कामाशी निगडीत राहून सुद्धा आज आपण इथे येऊन आपले सर्वजणांनी, सर्वांनी इथं एकत्रित येऊन ही जयंती साजरी केली, त्याबद्दल सर्वांचे आभार आणि खरंच खूप धन्यवाद सर्वांचे. Thank you, thank you, thank you.
तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.